शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, राज्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी ताजी बातमी. होय शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच ठिकाणचे ताजे कापसाचे भाव. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण राज्यातील शेतकरी बांधवासाठी एक दिलासादायक बातमी आलेली आहे, आनंदाची बातमी आहे. ती बातमीसुद्धा आपण जाणून घेणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्या अगोदर विनंती करतो, नवीन असाल तर प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा नक्कीच करा. सुरुवात करतोय मित्रांनो, एकदा ती बातमी, त्यानंतर कापसाचे भाव. व्हिडिओ मात्र पूर्ण बघा. मित्रांनो, बातमी आहे तयारी पूर्ण, लवकरच कर्जमाफी. विदर्भाच्या 3 जिल्ह्यात सर्वाधिक थकबाकीदार. समजून घेऊ सविस्तर मित्रांनो. राज्यात 14 जिल्ह्यात सर्वाधिक थकबाकीदार असून त्यात विदर्भातील नागपूर, अमरावती, बुलढाणा या 3 जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा समावेश आहे. राज्यातील थकबाकीदार शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाणार आहे. त्यासाठी 30 जून 2025 व 30 सप्टेंबर 2025 पर्यंतच्या थकबाकीदार शेतकऱ्यांची माहिती सहकार विभागाने बँकाकडून मागवली आहे. 1990 पासूनची थकबाकीदार आणि वारंवार कर्जमाफीचा लाभ घेणाऱ्या शेतकऱ्यांची माहिती आहे. कर्जमाफीच्या अभ्यासासाठी समितीची नेमणूक. राज्य सरकारने कर्जमाफीच्या अभ्यासासाठी समिती नेमली असून या समितीचा अहवाल पुढील 1.5 महिन्यात शासनाला सादर होणार आहे. त्यानंतर विविध दीर्घकालीन उपाययोजना आणि कर्जमाफीचा निर्णय घेतला जाणार आहे. कर्जमाफीसाठी साधारणतः 40,000 कोटी रुपये लागणार आहेत. 30 जून 2025 पर्यंत राज्यातील 24,73,566 शेतकऱ्यांकडे 35,477 कोटींची थकबाकी आहे. 2020-21 ते 2024-25 या 5 वर्षातील नियमित कर्जदार शेतकऱ्यांची माहिती सहकार विभागाने मागवली असून त्यांनाही प्रोत्साहनपर अनुदान मिळणार आहे. कर्जमाफीकडे लक्ष. ज्यांची माहिती शासनाला जाणार नाही तेथील सहकारी कर्जमाफीपासून वंचित राहू शकतात, असेही बोलले जात आहे. दरम्यान थकबाकीदार शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होणार की नाही, कोरा होणार की काही लाखांची कर्जमाफी मिळणार, याकडे संपूर्ण राज्याचे आता लक्ष लागलेले आहे. कर्जमाफीचा निर्णय अगोदरच झाला आहे. शेतकरी कर्जमाफीबाबतचा निर्णय अगोदरच झालेला आहे. ती कधी करायची हे देखील शासनाने ठरवलेले आहे आणि त्याचा डेटा गोळा झाला पाहिजे, यासाठी ही कार्यवाही सुरू आहे. उदय सामंत, उद्योगमंत्री, महाराष्ट्र राज्य यांचे मत. तर जवळपास मित्रांनो, 1990 ते 2025 पर्यंतच्या सर्व शेतकऱ्यांना लाभ. 14 जिल्ह्यात सर्वाधिक थकबाकी आहे. शेतकरी आणि थकबाकी स्थिती बघूया मित्रांनो. वळूया कापसाच्या भावाकडे. पुलगाव येथे कापूस मध्यम स्टेपल जास्तीत जास्त 8,010 पर्यंतचा भाव सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो, हिमायतनगर मध्यम स्टेपल जास्तीत जास्त 7,300 रुपये. वर्धा येथे जास्तीत जास्त 8,010 रुपये. त्यानंतर हिंगणघाट जास्तीत जास्त 8,010 रुपये. त्यानंतर वरोरा जास्तीत जास्त 7,771 रुपये. त्यानंतर देऊळगाव राजा जास्तीत जास्त 7,835 रुपये. त्यानंतर उमरेड जास्तीत जास्त 7,600 रुपये. त्यानंतर वडवणी जास्तीत जास्त 7,969 रुपये. त्यानंतर समुद्रपूर जास्तीत जास्त 8,010 रुपये. त्यानंतर बीड केज 7800 रुपये. त्यानंतर धारूर बीड 7650 रुपये. त्यानंतर मित्रांनो वसमत परभणी 7350 रुपये. जाताना नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद मित्रांनो.